राष्ट्रीय चर्मकार महासंघ संचलित शहर आणि तालुका चर्मकार संघ यांच्या वतीने कोपरगाव येथे श्री संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची 647वी जयंती राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री बबनराव घोलप यांच्या आणि राष्ट्रीय महिला अध्यक्षा सरोजताई बिसुरे यांच्या आदेशानं उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दिलीप कानडे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ श्री संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची भव्य प्रतिमा उभारून प्रतिमा पूजन आणि पालखी पूजन श्री आणि सौ किसनराव कानडे यांच्या हस्ते करण्यात आले. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करून पुष्पहार घालून पालखी मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. या मिरवणुकीत चर्मकार महिलांचे ढोलपथक, कुमारी अक्षरा गणेश कानडे या चिमुकलीने सादर केलेले लाठीकाठी प्रात्यक्षिक हे प्रमुख आकर्षण ठरले.
रविदास महाराजांच्या 647व्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व समाजातील बांधव आणि सर्व माता भगिनी, आपल्याला या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसंच महाराजांच्या प्रती मी नमन करतो. तसेच आज विशेष आकर्षण म्हणजे समाजातील महिलांनी जे काही ढोल पथक छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापासून आपल्या या समाज मंदिरापर्यंत या ठिकाणी केलं, ढोल पथक त्या ठिकाणी चालवलं आणि पालखी त्याच्याबरोबर होती. एवढं सगळं चालत येणं, ढोल वाजवणं ही काही सोपी गोष्ट नाही. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी आपण सर्वांनी टाळ्या वाजवाव्या अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. तर त्यांनी अतिशय मेहनतीने या ठिकाणी आपल्या पालखी सोहळा किंवा पालखी या तिथपर्यंत मिरवत त्या ठिकाणी आणली आणि ढोल पथक.
माजी समाज कल्याण मंत्री व राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बबनरावजी घोलप साहेब उर्फ नानासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव तालुका व शहर चर्मकार संघाच्या वतीने या जयंतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात गुरु रविदास महाराजांचं भव्य प्रतिमा उभारून त्या प्रतिमेचे पूजन व पालखीमध्ये गुरु श्री संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांचा फोटो ठेवून त्याची विधिवत पूजा केली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण केला व मिरवणुकीची सुरुवात झाली. आजच्या मिरवणुकीचं मुख्य आकर्षण म्हणजे मला गर्वाने सांगूशी वाटतं का आमच्या महिला स्वतःहून तयार होऊन ते आजचं आकर्षण जयंतीचं तेच आहे की ढोल पथक त्यांनी तयार केलं. 8 दिवसात तयारी, वेळ कमी असताना 8 दिवसात तयारी केली व आजचं आकर्षण आता तुम्ही पाहताच आहे, पाहिलंच आहे.
जयंतीत का महिलांनी इतकं म्हणजे कमराला ढोल बांधून जागेवर बांधायचं नाही, जागेवर वाजवायचं नाही, तिथून चालत जायचंय. शिवाजी महाराज पुतळा, आंबेडकर पुतळा, अण्णाभाऊ साठे चौक, तिथनं समाज मंदिराच्या टाकळी नाक्यापर्यंत एवढं चालणं. त्यांना सांगितलं पण होतं, थकले असेल मुलांकडे द्या, परंतु त्यांचा उत्साह बघितल्यानंतर ते बोलले नाही, आमचे हात दुखू, पाय दुखू, काय दुखल, जे आज दुखल महाराजांसाठी आज आहे. आणि इतक्या अंतर वाजवीत येणं हा मला तर म्हणजे गर्वाने सांगूशी वाटतं. त्या महिलांचं खरं जेवढं कौतुक करावं तेवढं छोटंच वाटेल. तर आज रविदास महाराजांची 600 जयंती, तर मिरवणूक निघून आपल्या समाज मंदिर येथे प्रवचनाचा कार्यक्रम आहे. प्रवचन कार्यक्रम झाल्यानंतर मुख्य मान्यवरांचा सत्कार, त्यांचे शुभेच्छा, त्यानंतर नवनियुक्त ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांचा जाहीर सत्कार, त्याच्यानंतर गुणवंत विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थिनी यांचाही जाहीर सत्कार व सन्मान करण्यात आला. त्यानंतर ज्यांना पुरस्कार मिळाले त्यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात आला. आणि त्याच्यानंतर महाप्रसादाचे आयोजन होते. ते महाप्रसादाचे आयोजन 1000 ते 1200 महिला व पुरुष असे मिळून महाप्रसादाचा लाभ घेतला. अशी आनंदात सालाबादप्रमाणे याही वर्षी गुरु संत शिरोमणी रविदास महाराज यांची 647 जयंती मोठ्या उत्साहात कोपरगाव येथे पार पडली. मी सर्व समाज बांधवांचे व सर्व समाजाला मदत करणाऱ्यांचे मी जाहीर आभार मानतो. आणि
याप्रसंगी खासदार सदाशिव लोखंडे, आमदार आशुतोष काळे, संजीवनी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, सरस्वती वाघचौरे, राष्ट्रीय चर्मकार महासंघ उपाध्यक्ष MD Kanade, उत्तर महाराष्ट्र महिला आघाडी अध्यक्ष मनीषा पोटे, समाजातील ज्येष्ठ माजी तहसीलदार दत्ता दुशिंग, भाऊसाहेब कानडे, सरपंच उषाताई दुशिंग, सरपंच शोभाताई भवर, उपसरपंच ऋषिकेश कदम, वसंत थोरात आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.